दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
पोटचं लेकरू म्हणजे आईच्या काळजाचा तुकडा. लेकराला साधं खरचटलं तरी आईच्या काळजात धस्स होतं. मात्र जन्मदात्या आईनेच पोटच्या एक नाही तर दोन्ही लेकरांचा जीव घेतला. अलिबाग किहीममध्ये दोन चिमुकल्यांचा झोपेतच मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना घडली होती. आता त्यांच्या मृत्यूचं गूढ उकललं आहे. या मृत्यूमागचं धक्कादायक कारण समोर आलं आहे. अनैतिक संबंधात अडथळा ठरत असल्याच्या कारणावरून जन्मदात्या आईनेच पोटच्या लेकरांचा गळा दाबून त्यांचा खून केला. या प्रकरणी मांडवा सागरी पोलिसांनी आरोपी महिलेला सोमवारी 8 एप्रिल सायंकाळी ताब्यात घेतले. शीतल सदानंद पोळे, वय 25 असं आरोपी महिलेचं नाव आहे. अनैतिक संबंधात ही दोन्ही मुलं अडथळा ठरत होती. यामुळे प्रियकरासाठी आईने पोटच्या मुलांना संपवलं. आईच्या कृत्याने केवळ अलिबागच नाही तर संपूर्ण रायगड जिल्हा हादरून गेला. अवघ्या 5 वर्षांची आराध्या सदानंद पोळे आणि 3 वर्षाचा सार्थक सदानंद पोळे यांची जन्मदाती आईच त्यांचा कर्दनकाळ ठरेल याची कल्पनाही कोणी केली नसेल. आईवर मोठ्या विश्वासाने बागडणाऱ्या त्या चिमुकल्यांना केवळ प्रियकरासाठी तिने ठार मारले, अशी माहिती पोलीस तपासात समोर आली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार संशयित आरोपी शीतल पोळेचे गावाकडील तरुणासोबत प्रेमसंबंध होते. तिला त्याच्यासोबत संसार थाटायचा होता. मात्र ही दोन्ही मुलं त्यात अडथळा ठरत होती. प्रियकराला मुलं नको होती. अशातच मुलगी आराध्या आई सतत फोनवर बोलत असल्याचे वडिलांना सांगत होती. अखेर शीतलने घरात कोणीही नसल्याचा फायदा घेत दोन्ही मुलांच्या नाकातोंडावर कपडा बांधला आणि हाताने तोंड दाबून त्यांचा श्वास कोंडला. तिने मोठ्या शिताफीने मुले झोपेतच बेशुद्ध झाल्याचा कांगावा केला. 31 मार्चला या मुलांची हत्या करण्यात आली होती. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, अलिबाग.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.